तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy LED आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: माऊली ग्लास अँड डेकोर, सांगली रोड, शेतकरी मार्केट समोर, तासगाव.
आर्य अबॅकस तासगावच्या विद्यार्थ्यांचे जिल्हास्तरीय अबॅकस कॉम्पिटिशनमध्ये घवघवीत यश. आर्य अबॅकस तासगावच्या विद्यार्थ्यांचे जिल्हास्तरीय अबॅकस कॉम्पिटिशनमध्ये घवघवीत यश. नुकत्याच पार पडलेल्या जिल्हास्तरीय अबॅकस कॉम्पिटिशनमध्ये आर्य अबॅकस तासगाव शाखेने घवघवीत यश मिळवत स्पर्धेत चांगलेच नाव मिळवले. यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचे तासगाव शाखेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. सांगली जिल्ह्यात चॅम्पियन विद्यार्थी खालीलप्रमाणे: कुमार वेदांत सतीश माळी चॅम्पियन, कुमार आयुष्मान उमेश माहुतकर प्रथम क्रमांक, कुमार कार्तिक सचिन कुंभार द्वितीय क्रमांक, कुमारी ओजल संजय कांबळे द्वितीय क्रमांक, कुमार वरद पाटील द्वितीय क्रमांक, कुमार अर्णव उमेश माहुतकर तृतीय क्रमांक, कुमार रवींद्र नरेंद्र तोडकर तृतीय क्रमांक, कुमारी अवनी सुधाकर पाटील तृतीय क्रमांक, कुमार ओम रामदास माळी तृतीय क्रमांक, कुमार वेदांत नरेंद्र तोडकर चौथा क्रमांक, कुमार आधारित गजानन कोळी पाचवा क्रमांक, कुमारी नूतन एकनाथ पाटील पाचवा क्रमांक. यशस्वी विद्यार्थ्यांना मायप्पा मस्के यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच यशस्वी विद्यार्थ्यांच्या पालकांच्या वतीनेही अभिनंदन करण्यात आले. SK news Marathi, Tasgaon.